दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा भेरू. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण, श्री गुरुचे नमस्कार हो. आता प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज, जे शांतीचे सागर आहेत असे पैठणचे नाथ बाबा यांचा आपण आजच्या दिवशी सेवेसाठी तुमच्या आमच्या सर्वांच्या परिचयाचा अभंग निवडलेला आहे. विठ्ठल. त्या अभंगाचा माझा अल्पासा परिचय असा. आज या ठिकाणी सद्गुरू चंद्रशेखर बाबांच्या दरबारामध्ये नैमित्तिक हा उत्सव प्रत्येक गुरुवारी चालत असलेला हा उत्सव आणि त्या उत्सवानिमित्त.
आज गुरुवारची सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेली बाबांच्या आशीर्वादाने. त्या निमित्ताने या ठिकाणी सर्व भजनी मंडळ असतील, श्रोते वर्ग असेल, सर्व तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे श्री हरिभक्त पारायण आमचे गुरुबंधू मित्रच म्हणायला हरकत नाही, आमचे नारायण महाराज शिरसट या ठिकाणी आज उपस्थित आहेत. तसेच आमचे लक्ष्मण बाबाही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे हरिआप्पा, आता ही महाराज मंडळी तर सगळी ओळखीचीच आहे, है का नाही? चोपदार महाराज बी आहेत, है का नाही? बघा बाबांना दाढी बिडी चांगली गेली आज. चोपदार महाराज मागं असल्याशिवाय बी थोडं, है का नाही? आज गुरुवार आणि त्या निमित्ताने तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो. महाराज, आजची पंगत कुणाची आहे? नाव काय?
मधुकर अर्जुन डिगुळे, मधुकर अर्जुन डिगुळे, रामेश्वर बाबासाहेब बडे, तीन माणसामध्ये.
मधुकर अर्जुन डिगुळे. हा, तिघा जणांमध्ये आहे का?
रामेश्वर बाबासाहेब ब- बडे,
रामेश्वर बाबासाहेब बडे,
उत्तरेश्वर आसरुबा मुंडे.
उत्तरेश्वर आसुबा मुंडे. खरोखर महाराज हे धन्यवादाला पात्र आहे, नाही का? बरं, हे पंगत देणं, अन्नदान करणं हे कुणाला बिघडतं का महाराज? होय. अहो, काय काय जणाला बापाच्या दहाव्याला सुद्धा आज अन्नदान होत नाही, है का नाही? आता काय काय जण ते दहावं गुतच घ्यायचं ठरवलं, कुठं द्यायचे कुठेच बामणालाच. होय नारायण महाराज, त्या पंढरपूरला गेल्यावर तुम्ही बघा, तिथं ते काही लोक श्रीमंत असतील, त्यांना वेळ नसते, घरी बी जेवायला वेळ नसते, घरी बी काय खात नाही, ते हॉटेलमध्ये जेवायला चोवीस तास. कोण श्रीमंताची घरी आलं की ते उभ्यानंच असं जेवायचं, त्यांचं त्याचा नियम आहे. तसले तिघ जण बापाचा दावा पंढरपूरला घेऊन गेले. कुठं? पंढरपूरला महाराज. तिथं गेल्यावर बामणाला म्हणले, आम्हाला काय वेळ नाही, आम्ही एवढं बिझी की आम्हाला नोकरीतून धंद्यातून याच्यातून काही आम्हाला वेळ नाही, पण आता बापाचा दहावा घालायचा, पण आम्हाला आता दहा वाजून अकरा मिनिटाला निघून जावं लागतंय परत. देवबाप्पा एवढं गुतच घ्या. देवबाप्पा म्हणला घेतो गुत, है का नाही, सगळं सामान असेल, सगळं क्रिया करतो म्हणला, पण तुम्ही गेल्यावर चमन कुणाचं करायचं? चमन हे हे पंचायतीच आहे का? त्यांनी सांगितलं, म्हणले ज्याचं आम्ही प्रवचन ठेवलंय महाराज त्याचंच करा. विठ्ठल. तसं चंद्रशेखर बाबाच्या दरबारामध्ये आपल्याला अन्नदान मिळतंय, है का नाही? आपण पंगत देतो, सप्त्यामध्ये पंगत देतो, गावामध्ये कुठलंही कार्य असलं तरी आपण अन्नदान करतो, है का नाही? पण आपण हे अन्नदान करायला लागलो त्याची प्राप्ती काय महाराज, है का नाही? नोकरी केली, नोकरी केल्यानंतर महिन्याला पगार मिळतो, तो पंगत दिल्यावर काय मिळतं, याचा काय फायदा आहे का नाही, हे बी कळलं पाहिजे का नाही? महाराज चंद्रशेखर बाबाच्या दरबारामध्ये अन्नदान करायला, देणगी द्यायला बाबांना त्यालाही पुण्य लागतं महाराज.
पापी माणसाचं काम नाही, ज्याचं पाप आडवं ना ते माणूस इकडे येऊ शकत नाही महाराज. शास्त्रानं सांगितलंय महाराज, ज्यांना अन्नदान केलं, तुम्ही नवे नवे मोठी एखादी पंगत जरी नाही दिली, तुम्ही नुसतं एक शीत जरी दान केलं, कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग यज्ञ पूर्ण, हे महिमा नुसता चंद्रशेखर बाबाच्या दरबारामध्ये एक सिद्ध अन्नदान केलं ना, कोटी कुळाचा उद्धार होतो. किती? कोटी कुळाचा. आणि कोटी यज्ञ केलेल्याचं पुण्य लागतं, आहे का नाही? अहो तुम्हाला यज्ञ करायचं म्हणलं तर देव पाहावंच लागते का नाही? शंभर यज्ञ करावं लागतं, त्यावेळेस एक यज्ञाचं पुण्य होतं. किती? किती? शंभर बामणाच्या हातचे हस्ते यज्ञ करावा लागतो, त्यावेळेस एक यज्ञाचं पुण्य होतं. नुसतं इथं अन्नदान केलं की महाराज आपल्या कुळाचाही उद्धार होऊन कोटी यज्ञ केल्याचं पुण्य आपल्या पदरात पडतं. विठाला. आज अभंग निवडण्याचं कारण आहे, संतांचे अभंग नामपूर अभंग हे बारा महिने चालू आहे नारायण महाराज. मग आता हे महाशिवरात्र पर्व काळ आहे आणि भगवान शिवशंकराचा उत्सव चालू आहे सध्या, आहे का नाही? इथंच काय सगळ्या महाराष्ट्रात चालू, कुठं बी चालू. मग आजच्या दिवशी भगवान शिवशंकराचंच वर्णन करणं महत्वाचं आहे. आणि अभंग निवडण्याचं कारण सद्गुरू चंद्रशेखर बाबा हे महादेवाचे भक्त होते. कुणाचे? अहो नागझरीला त्या त्याच्यामध्ये महाराज दर्यामध्ये तुम्ही जर गेलात आता समाधी नागझरीला, चंद्रशेखर बाबा वीस वर्ष राहिले. किती वर्ष? चैत्र महिन्यामध्ये चंद्रशेखर बाबा असं चौकोन अशा गवऱ्या पेटवून लावायचे, गोल उस्मान बाबा असं गोल, आणि नुसत्या त्या भगव्या वस्त्रावर असे त्या गोल याच्यामध्ये अग्नीमध्ये असे जाऊन बसायचे महाराज. काय त्याच्यामध्ये साधना करायचे, तप करायचे, नाम जप करायचे, कुठं ओम नमः शिवाय. बाबांचं असं असायचं, ते बम बम करायचे, शिव बम बम. बाबा हे महादेवाचे भक्त होते, अग्नी साधना करायचे. आणि एक महिना चैत्र महिन्यामध्ये नारायण महाराज जेवण नाही काही नाही, फक्त लिंबाच्या पाल्याचा रस घ्यायचा आणि त्याच्यावरच महिनाभर बाबाने राहायचं आणि ती साधना करायची. कुठं? त्या ठिकाणी महाराज. आणि ज्या वेळेस अग्नी साधना चालू आहे ना, योग अग्नी साधना, त्यावेळेस बाबा उठल्यानंतर बाबाचं शरीर असं व्हायचं, विहिरीत उडी टाकली तर असे कातडे निघायचे. कशामुळं? ते हाय लागत होते ना महाराज. एवढं भगवंतासाठी, एवढं भगवान शिवशंकरासाठी सद्गुरू चंद्रशेखर बाबांनी स्वतःचा देह दिला. काय वीस वर्ष.
त्यांनी एवढी साधना केली की देवाशिवाय दुसरा विचारच काही केला नाही, म्हणून आज चंद्रशेखर बाबा देव झाले. विठाला विठाला. तुम्ही बघा बाबाच्या दरबारात या, तुम्ही काही इच्छा करा. अहो बाबा काय असं काय नुसत्या मूर्तीतच असं नाही बाबा, तुमची पाहण्याची दृष्टी वेगळी, जशी दृष्टी तशी सृष्टी आहे का नाही बाबा? तुम्हाला जसं दिसल, जशी दृष्टी दिसल तसंच दिसणार आहे बाबा. मूर्तीमध्येच नाही, ज्याला ज्ञान झालेलं महाराज बाबा, अहो या सगळ्या आकाशामध्ये बाबा आहे, हवेमध्ये बाबा आहे, या वृक्षामध्ये बाबा आहे, या पंचमहाभूतामध्ये तत्वामध्ये बाबा आहे. बाबा म्हणजे ब्रह्मलीन. ब्रह्मलीन याचा अर्थ काय झाला? ब्रह्मलीन म्हणजे बाबा पुन्हा त्यांना जन्म नाही, त्यांना मरण नाही. बाबा हे आज साक्षात देव आहे आणि आपल्याकडे देव म्हणून पाहतायत, म्हणून काय काय पाहतायत. आणि आपण जर बाबाकडे आलं, बाबाकडे जर इच्छा काही मागितली तर पूर्ण होती का नाही बाबा? आणि विशेष म्हणजे सद्गुरू चंद्रशेखर बाबाने वीस वर्ष साधना केली, पण ते चंद्रशेखर बाबा आप्पा बाबांच्या रूपात आले. विठाला विठाला. तर महाराज संतांचं जीवन कशासाठी आहे? देह कष्टविधी परोपकारे, संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारे. त्यांचा अवतार कशासाठी? होय, संतांचा अवतार कशासाठी? उडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या विठाला विठाला विठाला. आजच्या अभंगामध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराज भगवान शिवशंकराचं वर्णन करतात. शिव भोळा चक्रवर्ती, शिव कसा आहे? भोळा आणि तो चक्रवर्ती आहे. आणि अशा असणाऱ्या भोळ्या देवाचं मी काय केलेलं आहे, माझ्या चित्तामध्ये काय केलेलं आहे, त्याचे पाय धारण केलेले. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. मी माझ्या चित्तामध्ये भगवान शिवशंकराचे पाय काय केलेले, धारण केले. महाराज, अहो भगवान शिवशंकर तर भोळे आहे, पण हे जे महाराज आपल्याला जन्म मरण जन्म मरण हे जे संसारामध्ये जे दुःख आहे ना महाराज, सगळं काही भरपूर आहे पण समाधान नाही आहे का? सुख आहे का? होय बाबा. त्याचं कारण काय की अंतःकरणामध्ये आपले विकार साठले. कसले? संसारिक विकार साठल्यामुळं आपण सुखी नाही, समाधानी नाही. मग शांती ब्रह्म एकनाथ म्हणतात, बाबा म्हणतात किंवा भगवान शिवशंकराचं नाम नुसत्या मुखानं जर तुम्ही धारण केलं, वाचे वदता शिवनाम तयार बांधे क्रोध काम. हे काम क्रोध लोभ हे जे विकार आहेत ना बाबा, हेच दुःखाला कारणीभूत आहेत. कोण? मग ते विकार बाधा करू शकत नाही तुम्ही जर भगवान शिवशंकराचं नाम स्मरण केलं. आणि जे चार पुरुषार्थ असतात ना, धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, चार पुरुषार्थांची प्राप्ती होते आपल्याला. किती पुरुषार्थाची आपण? चार. आणि या जगाला कोणाची भीती? होय बाबा, कोणाची? तुम्हाला कोणाची भीती वाटते? पोलिसांची? आता पहिला पोलीस गावात आला तर लोक घर लावून लपून बसायचे. हो ना, नुसता ते काय म्हणतात होय बाबा, ठाणे अंमलदार आला की लोक म्हणायचे पळा पळा पळा, घरात घरात लपा. आता फौजदार जरी दारात येऊन उभा राहिला तर महाराज भेटणार कोणाचं. आपल्याला भीती कशाची होय बाबा? काळाची भीती. काळाची भीती राहत नाही नाथबाबा म्हणतात. एका जनार्दनी शिव निवारी कळे काळाचा भेव. त्या काळाची सुद्धा भीती राहत नाही. कशाला? त्या भगवान शिवशंकराचं नामस्मरण केल्यानं. विठाला विठाला विठाला. बरं, या ठिकाणी अभंग करते, अभंग लिहिणारे काही सामान्य नाही. कोण आहे? शांती ब्रह्म एकनाथ महाराज नारायण महाराज. पैठण निवासी. आता आली वारी, आपली बाबांची वारी असते दिंडी आहे का नाही? आता बरेच जण येणार असते दिंडीला, आहे का नाही? किती जण येणार आहेत? वर बोट करा बरं. हा, सगळेच येणार आहेत म्हणूनच हात वरी करीत नाही. विठ्ठल विठ्ठल.
शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा जर अधिकार पाहिला महाराज, तर एकदा असं झालं, काशीचे विद्वान पंडित आले. कुठं नारायण महाराज पैठणला, लक्ष करा, विद्वान पंडित आले ब्राह्मण आणि नाथबाबाच्या दरबारासमोर आले. नाथबाबांनी जय हरी केलं, जय हरी जय हरी. म्हणले कोण तुम्ही? मी काशी विश्वनाथाहून आलोय, मी तिथला ब्राह्मण आहे, पंडित आहे. म्हणले कसं काय आले? त्यावेळेस नाथबाबाला एवढा आनंद झाला, मग साष्टांग प्रणिपात केला. कुणाला? काशीहून आलाय महात्मा म्हणून साष्टांग प्रणिपात नाथबाबांनी. मग म्हणले काय विशेष काम काढलं? म्हणले काही नाही, मी ज्यावेळेस त्या काशी तीर्थावर झोपलो होतो त्यावेळेस माझ्या स्वप्नात येऊन काशी विश्वनाथानं मला सांगितलंय. मग तर नाथबाबा जास्तच साष्टांग प्रणिपात. यांच्या स्वप्नामध्ये काशीचा विश्वनाथ भगवान शिवशंकर येतोय काय का नाही, म्हणून जास्तच प्रणिपात करायला लागले. मग ते ब्राह्मण म्हणले, अहो बाबा, अहो पुढचंच ऐकून घ्या, मला असं सांगितलंय काशी विश्वनाथानं, तुम्हाला जर खऱ्या संतांची भेट घ्यायची असेल, हे का नाही खऱ्या, आता संत तर भरपूर झाले बरोबर, खऱ्या संतांची जर भेट घ्यायची असेल तर तुम्ही पैठणला जा, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये छत्तीस वर्षापासून जगाचा मालक काम करतोय. विठाला विठाला विठाला. ज्यांच्या घरी महाराज कावडीने पाणी भरावं, ज्यांचे कपडे धुवावे छत्तीस वर्षे, गंध अक्षरा उकळून द्यावा महाराज, अशा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या घरी किती वर्ष झालं? छत्तीस वर्ष जगाच्या मालकाने काम केलं महाराज. अहो आपल्या अजून सपनात सुद्धा नाही. होय, कुणाच्या देव सपनात येतोय का? तसं काय असतं सांगा, सपना तरी आहे का आपल्या महाराज? आपण किती गंध माळा घासाय तरी सपनात. मग अधिकार संपन्न नाथ बाबा असे असणारे अधिकार संपन्न देव वर्णन करताय. अहो वर्णन कुणाला करता येईल महाराज? होय ऐका नाही, त्याला हे अधिकार पाहिजे महाराज. विठाला विठाला विठाला. मग शांती ब्रह्म एकनाथ महाराज या अभंगामध्ये वर्णन करतात बाबा की भगवान शिवशंकर कसे भोळे. आता हे महाशिवरात्रीचे उत्सव आहे का नाही, कशामुळे साजरा केला जातो प्रत्येक वर्षी? आता पहाटच महिला उठतायत की अभिषेकाला कुठं तयारी आहे ते आहे का नाही, ह्याचं बी आपल्याला कळलं पाहिजे बरोबर. अभिषेक केल्यानं काय प्राप्ती होती, भगवान शिवलिंगाची कशी पूजा केली पाहिजे, याचे काही नियम असतात ना. आणि वर्षाला महाशिवरात्री हा उत्सव का साजरा केला जातो महादेवाचा? होय बाबा, माहिती आहे का हे? हा काय कशामुळे?
बोला ना पटापट आहे बघा, मी बोलायला तुम्ही बोलत
नाही, कीर्तनात बोलू नये म्हणून गप्प बसलो.
नाही ना, बोला ना, विचारल्यावर बोलावं लागतं.
बोलावं लागतं का?
बोला आता.
नाही नाही आपण.
हा, इकडे रावणामुळं केला. हा, पुन्हा अजून? हा, चला चला पटापटा बोला, आपल्याला लगेच कीर्तन संपवायचं, जास्त वेळ नाही. हा? लाजू नका बोलू, मोकळे मनानं बोला. तिकडे रावणामुळं आहे का नाही? हे बी कळलं पाहिजे का नाही? उगाच जायचं त्या दुधाच्या बकेटा घेऊन त्या पिंडीवर व्हायच्या उगं देवाला उगाच ते पहाटपासून जे त्यांच्या अंगावर नुसतं दूध आणि पाणी गेलं वा वा उगं बेजार. मग कशामुळे व्हायचंय काय? या दिवसाचं महत्व आहे. महाशिवरात्र कशाला म्हणायचे, कशाला माहिती आहे काय? चला दुसरे चालले म्हणून एक मिनिट आपली उडी मारली, सगळ्याच मेंढ्या विठाला. महाशिवरात्र ही कशामुळे साजरी केली जाते महादेवाची? कारण आजच्या दिवशी भगवान शिवशंकराचं पार्वती सोबत विवाह झालेला आहे. काय झालेला आहे? त्याचा इतिहास भरपूर आहे. ती सती होती आणि तिनं ह्याच्यामध्ये यज्ञामध्ये उडी टाकली, भरपूर इतिहास आहे का नाही? आजच्या दिवशी भगवान शिवशंकराचं पार्वती सोबत लग्न झालेलं आहे. काय झालेलं आहे? म्हणजे एवढा आज मोठा सोहळा असतो सगळ्या सृष्टीमध्ये. महाशिवरात्री रात्री बारा वाजल्यापासून सुरुवात असते, ती दुसऱ्या बारापर्यंत होत असतं पूजेचं. आणि देव तुम्हाला सोनं चांदी काही मागत नाही महाराज. तुम्ही भावनेनं नुसता बेल जरी महादेवाच्या पिंडी व्हायला आणि थोडस पाणी जरी शिपडलं तरी महाराज तो देव असा आहे, तो देव कसा आहे? भोळा आहे, तो लगेच पावतो महाराज. विठाला किती भोळा याच्यावर आपला विषय चालू. किती भोळा आहे महाराज. भगवान शिवशंकराचं राहणं कुठे? होय, भगवान शिवशंकराचं राहणं स्मशानामध्ये. हो, देव कुठे राहतात? स्मशाने स्वापिंडा पिशाच सहचरा भस्म लेपची करीती परिकरा. काय भस्म कशाला लावायचं मेलेल्या माणसाचं? कुणी? महादेवाला. मग भस्मासूर नारायण महाराज भस्म आणून द्यायचं काम करायचं. एकदा असं झालं, आता ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस आजच भस्म घेऊन यायचा कोण? भस्मासूर. कमीच नव्हतं ना त्यावेळेस मरायला माणूस. एकदा असं झालं, कुणीच मेलं नाही म्हणून भस्मासूर आले, म्हणले देवा आज काय कोणी मेलं नाही, पण एवढं करा, कोणी जर नाही मेलं मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन ते भस्म झालं पाहिजे. आता महादेव भोळे तर आहे का नाही? महादेव कसे भोळे, लगेच त्यांनी विचार केला नाही की हे राक्षस आहे, ह्याला कसं वरदान देऊ म्हणून. तथा महाराज त्या भस्मासुरानं नुसती माळ करायची लाईन दिली. कुणाची? पहिल्यांदा माळ करणं.
त्याच्या डोक्यावर हात ठेवला की भस्म व्हायचा. मग ह्या वा वारकऱ्याने काय केलं, सगळी मिटिंग भरली, म्हणले एक तर कोणी कीर्तनाला येत नाही, हा, आणि एक तर कोणी माळा घालीत नाही, आणि आता ज्यांनी घातले त्यांना बी मारला, मग कोण शिल्लक नाही. अशी चर्चा कोणाची माळ करायची? नारद मुनीला बोललं नारायण महाराज नारद मुनीला चर्चा केली. नारद मुनी पुन्हा वैकुंठात गेले. कुठं? नारद मुनी वैकुंठात गेले आणि भगवान विष्णूला सांगितलं, ओ देवा, अहो काय तुम्ही तिकडं मृत्यू लोकांमध्ये आनंद चाललाय, अधर्म वाढलाय, कुणाच्याही डोक्यावर हात ठेवायला लागलाय, कुणीही मरायला लागले. देवा जागा व्हा, हे शेषावर कुठपर्यंत झोपायचे, जागा व्हा. हा समाचार नारद मुनीने विष्णू देवाला सांगितला. विष्णुदेव म्हणले, नारदा, अरे आपल्या बाबाला किती जरी सांगितलं तरी कुणाला बी प्रसन्न होतंय, लगेच तथास्तु करतोय, काय करावं? मग महाराज नारद मुनी परत निघाले. येत असताना नारद मुनीची आणि भस्मासुराची रस्त्यात भेट झाली. नारायण महाराज भस्मासुराने नारद मुनीच्या डोक्यावर हात ठेवायला चालू केलं. नारद मुनी म्हणले, बाबा अरे माझं काय खरंय, माझं ना पुन्हा फुकट आवडलं, माझ्यापाशी चिपड्याने असेल, माझ्यापाशी काय खरंय माझं, तू काय कर, मी तुला एक युक्ती सांगतो, मला मारून काय फायदा आहे, हे का नाही? भस्मासूर म्हणला, हा मग काय करावं लागेल? तू काय कर, ज्यांचं कैलासाचं राज्य आहे ना, कुणाचं? कैलासाचं, जे महादेव आहेत ना, देवाधिदेव महादेव, त्यांची पत्नी, तिचं नाव पार्वती, ती इतकी सुंदर आहे, ते तुला राज्यही मिळत आणि ती पार्वती बी तुला पत्नी मिळून मिळत म्हणून मिळत. तू काय कर, त्या महादेवाच्या डोक्यावर हात ठेव. मग हे भस्मासूर निघालं महाराज, कैलासावर आलं, जय हरी जय हरी झाला, ओम नमो नारायण नमो नारायण. कस काय भस्मासूर आले? काय नाही बाबा, आता तुमच्या डोक्यावर हात ठेवून बघायचंय कसं होतंय म्हणून. महादेव म्हणले, हे काय पंचायत झाली बाबा, मी वरदान देऊन हे माझ्याच नशिबाला. महाराज महादेवानं उठणं तेच पळायला चालू केलं पुढं, भस्मासूर माग, महादेव पुढं, भस्मासूर माग. इकडं विष्णुदेवाची आराधना केली. विष्णुदेवानं महाराज असं रूप घेतलं, ज्या जगातल्या ह्या स्त्रिया आहेत ना, तुम्हाला ज्या भगवंताने एवढं सौंदर्य सुंदरता दिली ना, तो देव किती सुंदर नटला असेल. विठाला विठाला. देव एवढं सुंदर असं रूप घेतलं, इतकी सुंदर दिसायला. कोण होती ती? मोहिनी. त्याचं बी प्रमाण आहे हा. काय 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 हं?
मोहिनीच्या लोभे भस्मासुर मेला. मोहिनीच्या लोभे भस्मासुर मेला.
मोहिनीच्या लोभे भस्मासुर मेला.
वाली हा मुकला रामबाणे.
हं?
वाली हा मुकला रामबाणे.
वाले हा मुकला राम माने. बघा, बसणारा ना प्रमाण द्यावं म्हणजे काय सामर्थ्य आहे विठ्ठला. नारायण महाराज, आपल्यालाच वाटतं आपण लय हुशार आहे, चॅप्टर उगाच चाल म्हणा आले आलं की त्याला भलताच गर्व येतो. त्याला वाटतं मी म्हणजे ब्रह्मदेवाचाच बाप झाला काय. आणि थोडं कीर्तन करायला आलं, बोलायला लागलं की ते बी असं टाचवरी करून चालतं. अरे बाबा, तुझ्यात आणि ह्यांच्यात काय फरक आहे? तू फक्त इथं उभा राहिलास काय, एवढाच फरक आहे. नाही तर नारायण महाराज कीर्तन करापेक्षा बसणार हुशार.
त्यांना गाते पाठ असते तर आपल्याला कडवण ह्या केलं.
हो, इतकंच बाजूला असतं, तो भलताच थाट असतो. काय ते कॉलर टाईट, कॉलर टाईट तर भलतीच आहे काहीतरी दिलं. विठाला विठाला. मग महाराज एवढं सुंदर रूप घेतलं आणि भस्मासूर महादेवाचा महादेव महादेव पुढे असं पळते, भस्मासूर महादेव पळते. तेवढ्यामध्ये महाराज त्या विष्णुदेवानं मोहिनीचं रूप घेऊन दोघांच्या मध्ये थांबले. होय, अरे आपा, आता हे भगवान शिवशंकराचं कीर्तन कवा तरीच मोठा होत असेल का सारखं होत?
नाही नाही नाही.
हा हा, शिवरात्रीलाच होत असेल ना. आता बारा महिने हे नामपर नामपर संतपर या जन्मातून जन्म मृत्यूच्या दुःखातून मुक्त व्हा सांगू सांगून तुम्ही ऐकू ऐकू बधीर झाला, पण हे नवीन आहे का नाही?
बारा महिने होतच नाही.
चला, थोडं नवीनच पाहिजे. काय करायचं? विठ्ठल. मग ती मोहिनी दोघाच्या मध्ये उभा राहिली. महाराज भस्मासुरांना पाहिलं कीच मन वेधून गेलं त्याचं. कसं मन वेधिले ग मन वेधिले, असं पाहिल्याबरोबर एवढी सुंदर लावण्य स्त्री दिसली. तुम्हाला पात्र वाढल्या बाबा, पात्रावर शिरा वाढला शिरा, आणि दुसराच एकदा ना बुंदी घेऊन आला, घ्या बुंदी घ्या बुंदी. तुम्ही काय करणार? ते शिरा जे आहे त्याला थोडं बाजूला सारणार आणि काय करणार? बुंदीच घेणार. शिऱ्याची किंमत कुठपर्यंत आहे? जोपर्यंत बुंदी येत नाही तोपर्यंत. जर पुन्हा एखादा जिलाबीवाला झाला, घ्या जिलाबी.